पुसद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 16 कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यरत लेखापाल ते चपराशी अशा 16 कर्मचाऱ्यांनी वारंवार मागणी करूनही हक्काचे वेतन मिळत नसल्याने या कर्मचाऱ्यांनी 22 जुलैपासून काम बंद आंदोलन सुरू केले. आज आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी पावसाची संततधार सुरू असूनही कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरूच आहे. पगार नियमित करून भविष्य निर्वाह निधी, ग्रॅच्युइटी, जीवन विमा हप्ते, सातवे वेतन यामधील फरकाची कटौती केलेली रक्कम जमा करण्यासाठी वारंवार पत्र देऊनही न्याय मिळत नसल्याने लेखापाल व्ही. डी. पवार, निरीक्षक एन. एस. पट्टेबहादूर, पर्यवेक्षक बी. आर. राठोड, वरिष्ठ लिपिक आर. एन. पाटील, कनिष्ठ लिपिक ए. डी. मुक्कावार, व. ध. रा. ठोंबरे, प्र. सु. मोगले, गो. सु. राठोड, म. दे. चव्हाण, म. राठोड, क. मुख्य चौकीदार मी. स. श्रीवास्तव, मुख्य चपराशी शा. म. जाधव, चपराशी शे. मोईन शेख हमीद, सी. व्ही. मनवर, अ. The. Levekar, अ. गु. उतळे या कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले.